मगाशी बघता बघता पाऊस झाला. काय पाऊस झाला प्रमाणाच्या बाहेरच.
दिले
आला आला माणूस तर धमकी बादा बादाच आला.
ती काढायची त्याला, त्यांना द्यायचे.
आवाज कमी कर.
बंगल्याच्या कडेने.
लाईक डन करा. चला पटापट ना.
मागून मागून मागून.
लाईक डन करा. नवीन असाल तर कमेंट करा. चला पटापटा. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. झाले का जेवण? आमचे झाले जेवण. कमेंट करा चला. लाईक डन करा, कमेंट करा. नवीन असाल तर सब करून घ्या. चला पटापटा. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. झाले का जेवण? झाले का?
झाले का जेवण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन करून घ्या. कमेंट करा तुमच्या ताईला. चला पटापटा. झाले का जेवण? केली केली, लाईक डन केली. हा, धन्यवाद. कुणी केली त्यांच्या मनापासून आभारी. लाईक डन केल्याबद्दल मनापासून आभारी आहे. माझ्या दादा ताईंचं समद्यांचं झालं का जेवण? चला करा, कमेंट करा पटापटा. लाईक डन करा. मगाशी भरपूर असा पाऊस झालाय आमच्याकडं. बघता बघताच आला की असा आला की सारे सारे ह्याच्यात पाणी पाणीच करून गेला या. इतकाच पाऊस आला या. तुमच्याकडे झाला का कुणाकडे पाऊस? भरपूर असा पाऊस झाला या. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. कुणी लाईक केल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून आभारी. अहो, लाईक डन केली पण कमेंट करा. इतके जण लाईव्हला, एक जण सकट कमेंट करीना. ताई जेवली का उपाशी का काय? जेवले आता, उपाशी नाही असं नाही, जेवली पण कमेंट तर करा ना. लाईक डन करा. लाईक डन करा, कमेंट करा. नवीन असाल तर सब करून घ्या.
नका या कमेंट नका करू, पण लाईक तर डन करून घ्या ना. लाईक डन करा. झालं का तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? फेस लाईव्ह घेतलेलाच बरा, जाऊन द्या आपलं, नका कमेंट करू. लाईक डन करा, लाईक डन करा. चला पटापटा. झाले का जेवण तुमच्या सर्वांचे? आमच्या हातरून टाकून झोपले तर. लाईक डन करा, चला. नका कमेंट करू, पण लाईक तर डन करून घ्या. लाईक डन करा, कमेंट करा, नवीन असाल तर सब करून घ्या. चला पटापटा. लाईक डन करा. लाईक डन करा. शिशीवरून खाली या. चला कमेंट करा पटा. स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक होतंय.
सुस्तीत काय वाहून जाते नाही तर काय होतील माणसं. आम्हाला तर मागाशी भरपूर असा पाऊस झालाय, सांगायजोगच नाही. प्रमाणाच्या बाहेरच पाऊस झालाय मगाशी. आला म्हणजे असा आलाय की बादा बादा मापच नाही. येऊन गेला इतका की या काही कितच आला. हिडीवरती समजून राहील की आपल्या किती पाऊस झाला किती नाही. लई पाऊस झाला. गुरांना चारा टाकूनच नुसतं झालत तवर तर पाऊस. लाईक डन करा, फुकाटे आपल्याला लाईक करा, फुकाटे लाईक करा. नका कमेंट करू पण लाईक तर करा निदान. कमेंट दिसाना आता दादा, तुम्ही मस्त कमेंट केले असत्यान पण माझ्या ना कमेंट दिसाना. हँग काहीतरी झालंय, प्रॉब्लेम आलाय.